रायगड जिल्ह्याचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा या पेण प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या नावाची नोंद होईल असा हा शतकपूर्ती वर्ष प्रगतीचा आलेख गाठला आहे आणि ही नोंद निश्चित होईल असा माझा विश्वास असल्याचं प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पेण इथं केलं पेण प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाचं आयोजन पेण येथील आगरी समाज हॉल इथं करण्यात आलं होतं यावेळी महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे आमदार रवीशेठ पाटील माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपशिक्षणाधिकारी शेडगे पेण गटशिक्षणाधिकारी अरुणा मोरे उपशिक्षणाधिकारी धामणकर पतसंस्थेचे अध्यक्ष मोहन भोईर उपाध्यक्ष उज्ज्वला कनोज सचिव सोपान चांदे नितीन वर्तक राष्ट्रवादी काँग्रेसचे पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्र ठाकूर पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत संचालक मंडळ सर्व आजी माजी सदस्य शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी

समिती शंभर अधिक वर्ष कार्यरत होणं हे किती मोठं आव्हान आहे याची जाणीव तुम्हाला सर्वांनाच यावी आहे आम्ही निर्माताईने उल्लेख केल्याप्रमाणे मगाशीच संस्थेच्या आणि अखेरीच्या इतर सर्व बाबींवर चर्चा करत होतो आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक दुःखद निधन झालं एका गुरुजींच्या घरामध्ये अंतर्विधी पार पडला होता आणि त्याच्यानंतर दे तापके गुरुजींच्या मनामध्ये कल्पना आहे अशा पद्धतीचे तत्पिढी असणे फार गरजेचं आहे पण ज्या वेळेला एखादा गुरुजन एखादे शिक्षक शिक्षिका आपल्या आयुष्य व्यतीत करत असतात एखादी नवी पिढी घडवण्यासाठी त्यावेळेला त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काही खऱ्या अर्थानं मानसिकरित्या त्यांना दृष्टिकोनातून आणखी पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही केलं पाहिजे आणि यातून या पतपेढीचा निर्माण झाला आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये आठ सभासद होते आठ सभासद आणि अठरा रुपयाचं भांडवल आज शंभर वर्षांनंतर पस्तीसशे सभासद आणि अठरा कोटीचं भांडवल आणि फक्त भांडवल हे जवळपास दोनशे अठरा कोटी त्याच्यामुळे इतकं मोठं उद्दिष्ट हे तुम्ही शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये पार पडलेलं आहे पण यामध्ये अनेक प्रतिकूल परिस्थितींना आपल्याला समोर निश्चितपणाने जावं लागलं आहे सुरुवातीच्या कालावधीमध्ये मला मढिकांच्या पाड्यामध्ये त्याचं कार्यालय होतं त्याच्यानंतर दे आणखी त्या ठिकाणी आपण त्याचा विस्तार केला आणि मग थोड्या वर्षाच्या कालावधीनंतर पंधरा वीस वर्षाच्या कालावधीनंतर आत्ताची वास्तू मिळाली आणि त्याच्यानंतर एकदा ज्या वेळेला आपल्या पटकडीचं कार्यालय होतं त्याचं

आणि त्यांचं भवितव्य तयार होत असतं तसं आपल्या या पथक्रियेच्या माध्यमातून अनेक गुरुजनांना आपण वेगवेगळ्या पद्धतीनं निश्चितपणाने सक्षम केलेलं आहे त्यांना आधार दिलेला आहे आणि ही चांगली वाटतात की पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कार्यरत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वत्र एकत्रितपणाने प्रयत्न करूया आज गारदी गुरुजींचं शैलचित्र सुद्धा आपण तिथे अनावरण केलं तिथे सन्मान्य आमदार आणि वरिष्ठ नेते रवींद्रशेठ पाटील सर सुद्धा त्यानिमित्ताने पुढच्या कार्यक्रमाला त्यांना जायचं होतं म्हणून ते तिथूनच त्या ठिकाणी आपल्या पुढच्या कार्यक्रमाला गेले पण आमच्या सर्वांच्याच पतीने आपल्याला शुभेच्छा आहेत